मनापेक्षा बुद्धीने करावा विचार, होतील सर्व स्वप्न साकार. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. आपण राशीनुसार महिलांसाठीचे अत्यावश्यक असे दहा नियम समजून घेत आहोत. जीवन जगत असताना त्यात थोडी शिस्तबद्धता असणं अत्यंत आवश्यक असतं. ही शिस्तबद्धता नियमांचं पालन केल्याने येते. नियम छोटे छोटे असतात, मात्र त्याचा आपल्या जीवनावरील परिणाम मोठा असतो. त्यामुळे आपण राशीनुसार महिलांसाठी पाळावयाचे दहा नियम समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण कर्क राशीच्या महिलांनी पाळावयाचे दहा नियम समजून घेणार आहोत. हा विषय अत्यंत नवीन असून ही माहिती तुम्हाला शक्यतोवर इतरत्र कुठेही मिळणार नाही, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच हा शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. सर्वप्रथम आपण कर्क राशीविषयी थोडक्यात माहिती समजून घेऊया. निसर्ग कुंडलीच्या चतुर्थ स्थानात येणारी जलतत्वाची चर रास म्हणजे कर्क रास होय. ही रास मोक्ष त्रिकोणात येते. या राशीचा स्वामी चंद्र, तर या राशीत उच्चीचा होणारा ग्रह म्हणजे गुरुदेव होय. अर्थात चंद्र आणि गुरु या दोन्ही ग्रहांचं महत्त्व कर्क राशीसाठी जास्त आहे. आपल्याला माहिती आहे की चंद्रगुरु युती असेल, त्यांच्यामध्ये केंद्रयोग निर्माण होत असेल तर ज्योतिष नियमानुसार त्याला गजकेसरी राजयोग म्हटलं जातं. कर्क रास ही अनेक बाबतीत आघाडीवर असलेली अत्यंत संवेदनशील रास आहे. या राशीच्या जातकांमध्ये नैसर्गिक नम्रता असते. त्यांचं अंतःकरण कोमळ व प्रेमळ असतं. अपमान थेट त्यांच्या मनाला भिडत असतो. मन हा मानवी शरीरातील अत्यंत संवेदनशील विभाग असून तो या राशीच्या अखत्यारीत येतो. मनासह प्रत्येक बाबतीतील सुख देखील आपण त्या स्थानाच्या चतुर्थ स्थानावरून बघत असतो. अशा चतुर्थ स्थानाचं स्वामित्व कर्क राशीकडे असल्यामुळे ही रास अत्यंत महत्त्वाची ठरते. मान अपमान या गोष्टी मानवी आयुष्याला लागू असतात. कर्क राशीच्या महिलांना अपमान मुळीच सहन होत नाही. या महिला सहसा कुणाच्या वाट्याला जात नाही आणि कुणी आपल्या वाट्याला येऊ नये असं त्यांना अपेक्षित असतं. या राशीला राजराशी म्हटलं जातं. कर्क रास ही राजकारणात आघाडी घेते. ज्योतिष ग्रंथाचा अभ्यास करीत असताना एक वाक्य वाचनात आलं, की कर्क रास ही राजकारणात आघाडी घेते. त्यानुसार जेव्हा पत्रिका पाहिल्या तर कर्क, वृश्चिक, मीन या जलतत्वाच्या राशी राजकारणात यशस्वी होतात. आतापर्यंत आपल्या भारत देव देशाचे जेवढे पंतप्रधान झालेले आहेत त्यापैकी जास्तीत जास्त जलतत्वाच्या राशीचे आहे. वर्तमान काळातील आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची रास ही वृश्चिक म्हणजे जलतत्वाची आहे. राजकारण आणि जलतत्व यांच्यात खूप जवळचा संबंध आहे. त्यातील राजराशी म्हणजे कर्क होय. हे लोक संवेदना जपतात. इतरांना झालेला त्रास यांच्यापर्यंत अगदी सहज पोचतो. कर्क राशीचा स्वामी म्हणजे कायमस्वरूपी राणी होय. जसं आपण रवीला ग्रहांचा राजा म्हणतो तसं राणी म्हणून चंद्र हा विभाग येतो. या लोकांना छंदाची आवड असते. ते कोणता तरी छंद जोपासतात. या छंदामध्ये ते रमतात. कर्क राशीच्या महिला या एकांतप्रिय असतात. त्या निष्ठावंत असतात. त्यांची निष्ठा सहसा डळमळीत होत नाही. मग एवढी छान राशी असताना आपण यांना कोणते नियम सांगणार? कोणते नियम यांनी अंगीकारले पाहिजे की ज्यामुळे यांचं आयुष्य अधिक सुखकर आणि समृद्ध होऊ शकेल, ते आपण समजून घेणार आहोत. तर अनेक वेळा काय घडतं की कर्क जातकांना अगदी सहज थट्टा मस्करीसाठी निवडलं जातं, तेव्हा यांनी त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नये. तसंच रडू देखील अजिबात नाही, कारण यांना पटकन रडू येतं. कोणी थोडीशी मस्करी जरी केली तरी यांच्या डोळ्यात पटकन अश्रू येतात. म्हणून पहिला सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे कर्क राशीच्या महिलांनी मनाने थोडं अधिक प्रबळ झालं पाहिजे. मुळात तुम्ही अत्यंत संवेदनशील असतात. कुठल्याही गोष्टीचा तुमच्या मनावर थेट प्रभाव होतो. परिणामी तुम्ही थोडं जरी काही बोललं तरी तुम्ही दुखावले जातात आणि तुम्ही आपल्या मनाला थोडं अधिक बलवान बनवलं पाहिजे. यानंतर पुढचा नियम म्हणजे कर्क राशीच्या महिलांनी व्यवहाराला अत्यंत चोख असावं. खूप वेळा असं घडतं की तुमच्यासाठी माणसं अधिक महत्त्वाची असतात, कारण तुम्ही प्रत्येक गोष्टीचा मनाने विचार करतात. त्यामुळे पैशापेक्षा माणसाचे महत्त्व तुम्हाला जास्त असतं. मात्र आजच्या व्यावहारिक जीवनात पैसा देखील तेवढाच महत्त्वाचा आहे, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. आईचं हृदय, आईचं प्रेम, मातृत्व हे सर्व या सर्व गोष्टी तुमच्याकडे नैसर्गिक आहेत. परंतु एकविसाव्या शतकात मातृत्वाच्या सोबतीला शिस्त देखील तेवढीच महत्त्वाची असते. त्यामुळे योग्य वेळी शिस्त जपली पाहिजे, हा विषय देखील तुम्ही प्रामुख्याने लक्षात घ्यावा. त्यामुळे तुमचं आयुष्य अधिक सुखद होण्याची शक्यता वाढते.
यानंतर पुढचा नियम म्हणजे कर्क राशीच्या जातिकांनी कधीही भावनेत वाहवत जाऊ नये. जसं मी आत्ताच सांगितलं की तुम्ही अधिक भावनाप्रधान असतात, प्रत्येक गोष्टीचा मनाने हृदयाने विचार करतात. मात्र ईश्वराने आपल्याला मनासोबत बुद्धी देखील दिलेली आहे. त्यामुळे वेळोवेळी बुद्धीचा देखील उपयोग करणं, भा भावना बाजूला ठेवून बुद्धीने विचार करणं आवश्यक असतं. यानंतर आपल्या शरीरातील रक्तप्रवाह सुरळीत व्हावा यासाठी काही योग, प्राणायाम, मॉर्निंग वॉक या गोष्टी कर्क जातिकांसाठी अत्यंत आवश्यक ठरतात. एखादी गोष्ट तुमच्या मनाला भिडलेली असते, ती तुमच्या मनात फिरत राहते, ज्यामुळे हृदयविकाराची शक्यता वाढते. त्यामुळे कर्क राशीच्या जातकांनी आजचा विषय आज विसरावा. दुसऱ्या दिवशी झोपेतून उठताना नवा दिवस, नवे विचार घेऊन उठावे, हे तुमच्यासाठी अत्यंत उत्तम राहील. अर्थात या गोष्टी आपोआप जमत नाही. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे त्या आपल्याला उमजत देखील नाही. म्हणून या गोष्टीचा गांभीर्याने विचार करून तसं वागण्याची तुम्ही सवय लावून घेतली पाहिजे. सुरुवातीला हे कठीण नक्कीच असतं, मात्र या जगात अशक्य असं काहीच नाही. या गोष्टीची जर तुम्ही ठरवून सवय लावून घेतली तर निश्चितच त्या तुमच्या अंगवळणी पडतील आणि तुमच्या आयुष्यात मोठा बदल घडून येईल. कर्क जातक अनेक वेळा हॉस्पिटल चालवतात, नर्सिंग होममध्ये कार्यरत असतात, त्यामुळे तिथे तुम्हाला व्यवहार हा आवश्यकच असतो. किंबहुना तुम्ही कुठेही कार्यरत असला तरी त्यात व्यवहार अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतो. व्यवहार कौशल्याशिवाय तुमची प्रगती होऊ शकत नाही, म्हणून तुम्ही व्यवहार जपावा. व्यवहार कौशल्य आत्मसात करावी ही तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बाब आहे. कर्क राशीच्या महिला दुधाच्या व्यवसायात, पेट्रोल डिझेलच्या व्यवसायात प्रगती करू शकता. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे आपली बुद्धी अधिक प्रगल्भ करणं हा तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा नियम आहे. अनेक वेळा तुम्ही धर्मोपदेशक म्हणून कार्य करतात. लोक तुमच्या जवळ येऊन आपल्या भावना व्यक्त करतात. त्या भावना ऐकून योग्य मार्गदर्शन करणं ठीक आहे, परंतु सहवेदनेचा अतिरेक व्हायला नको. ती सहवेदना योग्य वेळी थांबवली देखील गेली पाहिजे. ही बाब कर्क राशीच्या महिलांसाठी आवश्यक आहे. नक्षत्रांच्या बाबतीत सांगायचं झाल्यास पुनर्वसू नक्षत्राचा एक चरण, पुष्य नक्षत्राचे चार चरण आणि आश्लेषा नक्षत्राचे चार चरण अशा एकूण नऊ चरणांनी कर्क रास बनते. पुनर्वसू नक्षत्राचे स्वामी गुरुदेव असून ते देवगणी नक्षत्र आहे. पुष्य नक्षत्र देखील देवगणी असून त्याचे स्वामी शनिदेव आहे. तर आश्लेषा नक्षत्राचे स्वामी हे बुध असून ते राक्षसगणी नक्षत्र आहे. अर्थातच नक्षत्राप्रमाणे स्वभावात थोडा बदल घडून येतो.
अश्लेषा नक्षत्र हे थोडं बलवान मानलं जातं, अतिभावनात्मक मानलं जातं. परिणामी अशा जातिका अनेक वेळा भावनात्मक प्रश्न सोडवण्यात कमी पडतात. म्हणून आश्लेषा नक्षत्रातील जातक जातिकांनी भावनेच्या भरात कधीही कोणताही निर्णय घेऊ नये. तसंच नक्षत्र कोणतेही असो, तुमची रास जर कर्क असेल तर आजचा निर्णय उद्या घ्या, मात्र त्यावर सखोलतेने, बुद्धीने, शांततेने विचार करून निर्णय घ्या. हा नियम जर तुम्ही पाळला तर ते तुमच्यासाठी उत्तम राहील. पुढील नियम म्हणजे कर्क राशीच्या महिलांनी कधीही कुणालाही पटकन वचन देऊ नये. अर्थात मी हे काम करेल असं कुणालाही पटकन आश्वासन देऊ नये, कारण एकदा तुम्ही त्यांना आश्वासन किंवा वचन दिलं की ते पूर्ण होईपर्यंत तुम्हाला चैन पडत नाही. तुम्ही ते काम जबाबदारीने पूर्ण करतात, त्याचा अनेक वेळा खूप मोठा त्रास तुम्हाला होतो. खूप परिश्रमपूर्वक तुम्ही ते काम पूर्ण करतात, त्यानंतर तुमची अपेक्षा असते की समोरील व्यक्तीने त्याबद्दल तुम्हाला काहीतरी बोलावं, तुमचे आभार मानावे किंवा तुम्हाला शाबासकी तरी द्यावी. मात्र समोरील व्यक्ती ते करेलच असं प्रत्येक वेळी होत नाही. साहजिकच त्यातून तुम्ही प्रचंड दुखावले जातात. त्यानुसार कर्क राशीच्या महिलांसाठी सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे समोरील व्यक्तीकडून तुम्ही कोणतीही अपेक्षा करू नये. तुम्हाला जे मिळालं आहे, जसं मिळालं आहे त्यात तुम्ही संतुष्ट समाधानी राहिलं पाहिजे. कारण तुम्ही जेव्हा अपेक्षा व्यक्त करतात किंवा कुणाकडून अपेक्षा धरतात तेव्हा अपेक्षाभंग हा तुमच्यासाठी ठरलेला असतो. महत्त्वाची बाब म्हणजे एकदा अपेक्षाभंग झाला की तुम्ही त्याचा अनेक दिवस विचार करीत बसता, ज्यामुळे तुमचं मानसिक स्वास्थ्य खराब होतं. म्हणून तुम्ही कोणाकडूनही अपेक्षा धरली नाही पाहिजे. अशा प्रकारे कर्क राशीच्या महिलांनी हे जर काही महत्त्वाचे नियम लक्षात घेतले, आपल्या दैनंदिन आयुष्यात त्याचं पालन केलं तर तुमचं आयुष्य सुखद सुखकर होईल. तुम्ही राजराशीत जन्माला आलेले आहात, त्यानुसार मोठी प्रगती साध्य करणं हे तुमच्या आयुष्याचं ध्येय असलं पाहिजे. या नियमांचं पालन करून ते सहज साध्य करू शकाल. अशा प्रकारे कर्क राशीच्या महिलांसाठी सांगावयाचे महत्त्वपूर्ण नियमांमध्ये एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीच्या महिलांसाठीचे महत्त्वाचे नियम आपण समजून घेणार आहोत. ही शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचू शकेल. पुन्हा अवश्य भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा. यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.